माझं सोलापूर न्यूज चॅनल.
सुप्रसिद्ध बॉलिवूड अभिनेते व माजी खासदार गोविंदा अहुजा यांनी आज शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. बाळासाहेब भवन येथे पार पडलेल्या या पक्षप्रवेशावेळी त्यांचे पक्षात स्वागत करून 14 वर्षांनी पुन्हा राजकारणात नवी इनिंग सुरू करण्यासाठी शुभेच्छा दिल्या. शिवसेनेचे कार्य, मुंबईत सुरू असलेले विकास कामे आणि आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 10 वर्षात देशाचे झालेले सर्वांगीण विकास पाहून शिवसेनेमध्ये सक्रिय होण्याचा निर्णय घेतला असल्याचे त्यांनी सांगितले. गोरेगाव चित्रनगरी जगातील सर्वोत्कृष्ट चित्रनगरी व्हावी यासाठी भविष्यात विशेष प्रयत्न करण्याची इच्छा त्यांनी माझ्याकडे व्यक्त केल्याचे यावेळी सांगितले. अभिनेता गोविंदा यांनी शिवसेनेत प्रवेश करताना आपल्याला कोणत्याही पदाची अथवा तिकिटाची अपेक्षा नसल्याचे सांगितले. मात्र त्यांची लोकप्रियता पाहता त्यांचे पक्षाच्या लोकसभा प्रचारात स्टार प्रचारक म्हणून नियुक्ती करत असल्याचे यावेळी जाहीर केले. तसेच खासदार म्हणून त्यांना असलेल्या प्रशासकीय अनुभवाचा पक्षाला पुढील वाटचालीत नक्कीच उपयोग होईल अशी अपेक्षा यावेळी व्यक्त केली. यावेळी शिवसेना नेत्या आणि विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर निलिमा गोरे, सार्वजनिक बांधकाम सार्वजनिक उपक्रम मंत्री दादाजी भुसे, शिवसेनेचे खासदार मिलिंद देवरा, आमदार संजय शिरसाट, आमदार ज्ञानराज चौगुले, सचिव भाऊसाहेब चौधरी, अल्ताफ पेवेकर उपस्थित होते.
माझं सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.